अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे आपल्या मनात असणाऱ्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी टेक्निक सांगणार आहे किंवा असा एक उपाय सांगणार आहे, ज्या टेक्निकमुळे तुमच्या आयुष्यात थांबलेल्या, अडलेल्या ज्या काही इच्छा तुमच्या अपूर्ण असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कुठल्याही प्रकारचं युनिव्हर्स नाही, कुठल्याही रंगाचा पेन नाही, कुठल्याही प्रकारची वही नाही, काहीच नाही. फक्त हे तीन शब्द आणि तुमची इच्छा. येत्या चोवीस तासांमध्ये तुमची कितीही कठीण असणारी इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची आपल्या आयुष्यात काही ना काही इच्छा असते आणि त्या इच्छेसाठीच आपण जगत असतो. आज मी घरामध्ये फ्रीज घेतला, उद्या मला ए सी हवी आहे, उद्या माझ्या घरामध्ये ए सी आलं, परवा मला चांगली टी व्ही हवी आहे. आज माझ्या मुलाचा विवाह म्हणजे लग्न झालं तर अगदी दोन वर्षात वाटतं की त्याला बाळ व्हावं. म्हणजे सतत ह्या इच्छा संपतच नाही. फ्लॅट घेतला तर गाडी पाहिजे, गाडी घेतली तर बंगला पाहिजे, बंगला असेल तर जमीन पाहिजे. म्हणजे सतत काही ना काही आपली इच्छा असते. बऱ्याच वेळा आपण इच्छा पूर्ण होण्यासाठी व्रत करतो, इच्छापूर्तीसाठी आपण उपवास करतो, म्हणजे बऱ्याच गोष्टी करतो. पण जेव्हा व्रत करूनही, उपासना करूनही किंवा अत्यंत धार्मिक कार्य करूनही आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नसतील तर अशा वेळेस ही टेक्निक आवर्जून यूज करा, जी स्वतः मी वापरलेली आहे, जी मी असंख्य लोकांना सांगितलेली आहे, त्यांचे असंख्य अनुभव मी ऐकलेले आहेत आणि त्याच्यानंतर आज सगळ्यांसोबत ही टेक्निक मी शेअर करणार आहे. मी तुम्हाला एकूण दोन टेक्निक सांगणार आहे, तुम्ही दोघांपैकी कुठलीही एक यूज केली तरीही चालेल. आता सगळ्यात पहिली टेक्निक जी आहे, म्हणजे सगळ्यात पहिली रेमडीज, पहिला जो उपाय आहे तो तुम्ही चालता, फिरता, बोलता, बसता कुठेही करू शकता. कुठलाही खर्च नाही, काही नाही, काहीच नाही. फक्त मनात पॉझिटिव्हिटी ठेवायची. या उपायांमध्ये बघा पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. थोडी तरी निगेटिव्हिटी आली तर उपाय तिथेच संपतो. पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह करायचं, पॉझिटिव्हिटी ठेवायची आणि त्याच्यानंतर ही रेमडीज जी आता सांगत आहे ती करायची. मी तुम्हाला असे काही शब्द सांगते, ते व्यवस्थित ऐका, तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसतील. Thank you divine showing me, thank you divine showing me. हे शब्द तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवतील. आता तुम्ही सांगाल की ताई मराठीत सांगा, तर हे शब्द तुम्हाला मराठीत सांगता येणार नाहीत किंवा मराठीत तुम्हाला उच्चारायचे नाहीत. समजा तुम्हाला दहा हजार पाहिजेत, तुम्हाला वीस हजार पाहिजेत, तुम्हाला पन्नास हजार पाहिजेत, तुम्हाला काय म्हणायचं आहे? Thank you divine showing me, मला पन्नास हजार मिळालेले आहेत.
Thank you divine showing me मला दहा हजार मिळालेले आहेत. Thank you divine showing me मला पंधरा हजार रुपये मिळालेले आहेत. Thank you divine showing me मला एक लाख रुपये मिळालेले आहेत. तुम्ही गाडीत बसलाय, तुम्हाला तुमच्या मनात तेच ठेवायचं आहे. तुम्हाला पैसा हवा आहे तर लक्षात ठेवा, तुम्हाला सतत सतत तुम्हाला चोवीस तास ही एकच स्टेप लक्षात ठेवायची आहे. जेवताना, उठताना, बसताना मनात एकच, thank you divine showing me मला पंधरा हजार मिळालेले आहेत. Thank you divine showing me मला पंधरा हजार मिळ-, मिळालेले आहेत. Thank you divine showing me मला, मला पंधरा हजार मिळालेले आहे. समजा तुम्ही नोकरीसाठी करताय तर तुम्हाला म्हणायचं आहे thank you divine showing me मला नोकरी मिळालेली आहे. Thank you divine showing me मला नोकरी मिळालेली आहे. तुम्ही विवाहासाठी करताय, तुम्हाला म्हणायचं आहे thank you divine showing me माझा विवाह जुळलेला आहे. Thank you divine showing me माझा विवाह जुळलेला आहे. कर्जमुक्तीसाठी करताय, thank you divine showing me माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे. Thank you divine showing me माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे. समजा तुम्ही हा उपाय करत आहात, तुम्हाला एखादा फ्लॅट घ्यायचा आहे, तुम्हाला गाडी घ्यायची आहे, तुम्हाला म्हणायचं आहे thank you divine showing me माझा स्वतःचा हक्काचा घर घेतलेला आहे किंवा स्वतःचा हक्काचा फ्लॅट मी घेतलेला आहे. Thank you divine showing me मी स्वतःची गाडी घेतलेली आहे. हे वाक्य तुम्हाला दिवस रात्र चोवीस तास म्हणायचं आहे. चोवीस तासांपासून तुम्ही चोवीस दिवस म्हणू शकता. चोवीस तासांपासून चोवीस दिवस. या चोवीस दिवसांच्या आत जर तुम्ही कंटिन्यू हे एकच वाक्य म्हणत असाल, तुमच्या डोक्यात फक्त हे एकच वाक्य असेल आणि तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे असं त्याच्यासोबत सतत तुम्ही म्हणत असाल, तुम्हाला सांगते चोवीस तासांच्या आत किंवा चोवीस दिवसांच्या आत तुमची कितीही कठीण असणारी, अशक्य असणारी, कधीही न पूर्ण होणारी जी इच्छा असेल ना, ती इच्छासुद्धा पूर्ण होईल. मी स्वतः ही रेमेडी जी आहे ती मी केली होती. ॲक्च्युली खूप मोठी इच्छा नव्हती, पण माझे पैसे एका मैत्रिणीने घेतलेले होते आणि खूप प्रयत्न करूनही ते पैसे देत नव्हती. बरेच प्रयत्न केले किंवा बऱ्याचशा गोष्टी झाल्या, पण तरीही देण्याचा काही नाव काढत नव्हती. जेव्हा ही टेक्निक मी बघितली आणि जेव्हा ही टेक्निक मी करायला सुरुवात केली, मी सतत तेच तेच म्हणत होते. तुम्हाला सांगते, मला चोवीस तासात नाही पण मला तीन दिवसात फरक आला. तीन दिवसात स्वतःहून तिने मला फोन करून सांगितलं आणि तीन दिवसात तिने फोनपेवरती माझे जे काही पैसे होते ते पाठवले. म्हणजे स्वतः मी या टेक्निकचा अनुभव घेतलेला आहे. आता दुसरी टेक्निक मी तुम्हाला सांगत आहे. दुसरी टेक्निक जी आहे त्यासाठी कुठलेही शब्द नाही आहेत. फक्त काय करायचं आहे, फक्त तुम्हाला दिवसातील कुठल्याही एका वेळेला, सकाळ, दुपार, संध्याकाळ, कुठलीही एक वे-, वेळ तुम्हाला निश्चित करायची आहे आणि त्या वेळेला तुम्हाला शांत बसायचं आहे. शांत एकांतात एकटंच बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक ग्लास ठेवायचा आहे आणि त्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. वॉटर रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. ग्लास ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. आपल्या हाताची तीन बोटं जी आहेत ती त्या पाण्यामध्ये बुडवायची आहेत. ही तीनही बोटं बघा, एक दोन तीन, तीन बोटं पाण्यामध्ये बुडवायची आहेत आणि त्याच्यानंतर आपली जी इच्छा असेल ती इच्छा पॉझिटिव्हिटीली सांगायची आहे. घर पाहिजे, मला माझ्या हक्काचं घर मिळालेलं आहे, मी खूप खुश आहे.
तुम्हाला गाडी पाहिजे, तुम्हाला म्हणायचं आहे माझी स्वतःची गाडी आलेली आहे, मी खूप खुश आहे. ते गाडीचं चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. घर हवं असेल तर घराचं चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. नोकरी हवी असेल नोकरीचं चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. पैसा हवा असेल तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे किंवा माझ्याकडे खूप पैसा आहे, ते चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे. पूर्ण पॉझिटिव्हिटीने त्या वॉटरला आपल्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्यानंतर ते जे वॉटर आहे, ते जे पाणी आहे ते तुम्हाला प्यायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की ही रेमडी सुरू केल्यानंतर म्हणजे तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता, पण ज्या दिवसापासून तुम्ही सुरू कराल त्या दिवसापासून तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस तरी करायचे आहे. सलग एकच टायमिंग असला पाहिजे. एकाच टायमिंगला तुम्हाला त्या एका जागी एक पाच ते दहा मिनटं तरी बसायचं आहे. रोज तुम्हाला तोच ग्लास ठेवायचा आहे, रोज तुम्हाला तीच इच्छा व्यक्त करायची आहे आणि रोज ही उजव्या हाताची तीन बोटं त्या पाण्यात ठेवायची आहे. समजा तुमची इच्छा दुसऱ्या दिवशी पूर्ण झाली, चोवीस तासात पूर्ण झाली, तिसऱ्या चौथ्या दिवशी पूर्ण झाली तर पुढे रेमडी करायची नाही, हा उपाय तिथेच थांबतो. पण एकवीस दिवसांच्या आत कितीही आपल्या आयुष्यात अशक्य जे काही असेल ते मिळेल किंवा जे न पूर्ण होणार असेल ना तेही पूर्ण होईल. खूप प्रभावी उपाय आहे. बघा, दोन्ही टेक्निक खूप साध्या सोप्या आहेत. दोन्ही इच्छा दोन्ही टेक्निक ज्या आहेत त्या इच्छा प्राप्तीसाठी आहेत. दोघांपैकी तुम्ही कुठलीही एक करा, शक्य असेल तर अगदी दोघांपैकी दोन केल्या तरीही चालतील. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.